नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, police bharti दोन हजार चोवीसमध्ये विद्यार्थी मित्रांनो एक धक्कादायक बातमी तुमच्यासाठी, बॅड न्यूज म्हणता येईल विद्यार्थी मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांचं वय हे दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीसमध्ये संपलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना आता वयवाढ मिळणार नाही, अधिकृत सूत्रांची माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वयवाढ जर पाहिजे असेल तर तुम्हाला आता एकत्र यावं लागेल, नाहीतर तुम्हाला आता भरती विसरावी लागणार. तुम्हाला काय करायचं आहे, कसं करायचं आहे हे ते आपण मार्गदर्शन करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. या सर्वांचं प्रतिनिधित्व, पुढाकार विद्यार्थी मित्रांनो मुकुल भाऊंनी घेतलेला आहे आणि वयवाढसाठी ते प्रयत्न करताय, पण तुम्हाला पण त्यांची साथ द्यावी लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला सर्वांना माहिती आहे अख्खा महाराष्ट्रामध्ये की ही police bharti जी निघाली आहे ते संपूर्णतः मुकुल भाऊच्या पुढाकारानेच निघालेली आहे आणि ते आपल्याला वयवाढ मिळवून देऊ शकतात, पण तुम्ही त्यांची साथ द्यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. आता घरी बसून चालणार नाही, सर्वांनी एकत्र यायचं आहे. काय करायचं आहे, कसं करायचं आहे संपूर्ण या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. पण विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ इतका शेअर करा विद्यार्थी मित्रांनो की प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये हा फ्रंटवर दिसला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. तेव्हाच कुठं सर्व विद्यार्थ्यांना माहिती होईल की आमचं वय गेलं आहे पण आम्हाला एक संधी मिळू शकते. कारण की काही विद्यार्थ्यांना हेच माहिती नाही की संधीसुद्धा मिळू शकते. कारण की आपल्याला माहिती आहे की रेल्वे बोर्डाने, त्यानंतर यू पी सरकारने आणि झारखंड सरकारने वयामध्ये तीन ते पाच वर्ष सूट दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. जर सेंट्रलमध्ये देऊ शकता तर आपल्या महाराष्ट्रामध्ये तर नक्कीच देऊ शकता विद्यार्थी मित्रांनो. तर गाफील राहू नका, घरी बसू नका, संपर्क करा मुकुल भाऊंना आणि त्यांचा नंबरसुद्धा मी देणार आहोत. फक्त त्यांना कॉल करू नका, फक्त मेसेज करा विद्यार्थी मित्रांनो. जे काही करायचं आहे ते स्वतः ते करणार आहे, फक्त त्यांच्यासोबत राहा, त्यांच्या संपूर्ण माहिती कळून घ्या, ते काय म्हणतायत, कशा काय मार्गदर्शन करतायत, संपूर्ण त्यांचं ऐकून घ्या. सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यांचा ग्रुपसुद्धा जॉईन करा. आपल्या टेलिग्रामवर त्यांची लिंकसुद्धा दिली आहे. पण तुम्ही सर्वांनी मुकुल भाऊला एक हाय म्हणून मेसेज करा आणि त्यांच्यासोबत संपर्क करा. चला आपण मुद्दा बघूया. तर नेमका मुद्दा काय आहे तो आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, तीन मार्च दोन हजार तेवीसच्या सामान्य प्रशासन विभागमार्फत दोन वर्ष कमाल वयोमर्यादा वाढवून देण्यात आली होती. त्या जी आरनुसार police bharti एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आत अपेक्षित होती, पण जी आर मर्यादा जी होती ती विद्यार्थी मित्रांनो आपण एकतर वाढवून मागितलेली होती किंवा भरती ही एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आत पडायला पाहिजे होती, तेव्हा सर्व विद्यार्थ्यांना न्याय मिळाला असता. पण आपल्याला माहिती आहे की जाहिरात ही आता पडणार आहे, या महिन्यातसुद्धा पडू शकते, पुढच्या महिन्यातसुद्धा पडू शकते. तर जे विद्यार्थी वयोमर्यादेमध्ये एजबार झालेले आहे त्यांची संधी ही हुकणार आहे विद्यार्थी मित्रांनो. फक्त दोन ते दीड महिन्याने त्यांची संधी ही हुकणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यांचे स्वप्न हे धुळीस मिळणार आहे. फक्त दोन ते तीन महिने भरती ही लेट निघाल्यामुळे, दोन ते तीन महिने सुद्धा म्हणू शकत नाही आपण, फक्त दीड ते दोन महिने लेट निघाल्यामुळे. म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो त्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणून ज्यांचं वय हे गेलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा साथ द्या, कारण की भरती काढण्यामध्ये मुकुल भाऊंनी खूप मोठा हात घेतलेला होता विद्यार्थी मित्रांनो, पुढाकार घेतलेला होता आणि त्यांच्याचमुळे ही भरती आता निघालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस इथे बघू शकता, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या वर्षातील वयोमर्यादा ओलांडणाऱ्या मुलांना एक संधी, आपण फक्त एकच संधी मागत आहोत, कारण की आपल्याला माहीत आहे सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे हे पुन्हा कधी निघणार नाही आहे. आणि या सर्व विद्यार्थ्यांचं म्हणणं एकच आहे की आम्हाला फक्त एकच संधी द्या, यानंतर संधी देऊ नका, कारण की माहीत आहे विद्यार्थी मित्रांनो खूप मोठी भरती आहे आणि या भरतीमध्ये विद्यार्थ्यांना संधी पाहिजे आहे म्हणजे पाहिजे आहे. आणि वयवाढ मागण्यासाठी दुसरं कारण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच आपण स्वातंत्र्य अमृत महोत्सव निमित्त पंच्याहत्तर हजार नोकर भरती व पोलीस भरतीच्या पहिल्या टप्प्यात अठरा हजार आणि लगेचच दुसरा टप्पा सतरा हजार चारशे एकाहत्तर आगामी काळात भरती करणार आहेत. त्यामुळे प्रत्येक पोलीस भरती करणाऱ्या तसेच युवा वर्ग मुलांच्या मनात आपण आदर सन्मानाने निर्माण केला आहे. पण पोलीस होण्याची आ-, आमची हजारो मुलांची संधी खालील कारणामुळे हुकणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो कारणे काय ते तर आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की गेल्या पाच वर्षापासून बँड्समन आणि कारागृहाच्या जागा निघाल्या नाही, तर ते विद्यार्थीसुद्धा एजबार झालेले आहे, त्यांनासुद्धा संधी भेटायला पाहिजे. आणि विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहितीच असेल की जिल्हा पोलीस, ज्याला आपण पोलीस शिपाई हे पद म्हणतो, त्याला फक्त ओपनमध्ये अठ्ठावीस वर्ष आहे आणि कास्टमध्ये तेहतीस वर्ष आहे. त्यानंतर एस आर पी एफवाल्यांना ओपनमध्ये पंचवीस वर्ष आहे आणि कास्टमध्ये तीस वर्ष आहे. म्हणजे ज्यांचं वय हे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा जन्म असेल, एकोणीसशे एकोणनव्वदचा जन्म असेल, एकोणीसशे नव्वदचा जन्म असेल आणि एकोणीसशे एक्क्याण्णवचा जन्म असेल, या सर्वांची संधी विद्यार्थी मित्रांनो पोलीस शिपाई या पदासाठी हुकणार आहे. आणि तसंच जर विद्यार्थी मित्रांनो एस आर पी एफमध्ये जर बघायला गेलो विद्यार्थी मित्रांनो आपण तर एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे त्र्याण्णव आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव या सर्वांची सुद्धा संधी हुकणार आहे. कारण की विद्यार्थी मित्रांनो हे सर्व विद्यार्थी या भरतीमध्ये अपात्र होणार आहे एस आर पी एफमध्ये आणि जिल्हा पोलीसमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे एक्क्याण्णववाले सुद्धा अपात्र होणार आहे वयोमर्यादामुळे विद्यार्थी मित्रांनो. तर या सर्व विद्यार्थ्यांना न्याय मिळण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये ज्यांचे वय जन्म दिलेला आहे आपण वय ही एक जानेवारी दोन हजार बावीसपासनं केव्हापासनं एक जानेवारी दोन हजार बावीसपर्यंत पासून तर आजपर्यंत संपली आहे, त्यांना एक संधी, एक चान्स हमखास मिळू शकेल. कारण भरती ही दोन हजार बावीस तेवीसची आहे विद्यार्थी मित्रांनो आणि या काळामध्येच विद्यार्थ्यांचं वय गेलेलं आहे. ह्या वर्षीच्या रिक्त पदांची आहे, पण आपल्याला शांत बसून चालणार नाही आहे. आपल्याला मागणीसाठी नागपूर किंवा मुंबई येथे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला एकत्र यायचं आहे आणि या सर्वचं लीड विद्यार्थी मित्रांनो पुढाकार हा मुकुल भाऊंनी घेतलेला आहे आणि त्यांचा आपण नंबर तुम्हाला देतो विद्यार्थी मित्रांनो, इथे बघू शकता हा त्यांचा नंबर आहे. सर्वांनी आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करा, लगेचच तात्काळ त्यांना मेसेज करा. कृपया कॉल करू नका, कारण की त्यांना कॉल इतके येत आहेत की ते कॉल रिसीव्ह करू शकत नाही आहे. फक्त त्यांना मेसेज करा, त्यांच्यासोबत राहा आणि त्यांना मार्गदर्शन विचारा आणि त्यांच्यासोबत राहा विद्यार्थी मित्रांनो. फक्त आपल्यापाशी चार ते पाच दिवस आहे, पंधरा तारखेपर्यंत ॲड येण्याची शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो. फक्त आपल्याकडे चार दिवस आहे मोजून. तर आता शेवटची संधी तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हालाच काहीतरी करावं लागेल. तुम्ही मुकुल भाऊचा नंबर घेऊ शकता विद्यार्थी मित्रांनो, मी लगेच तो वाचून सांगतो, नव्वद शहाण्णव चाळीस ब्याऐंशी एकोणसत्तर. आणि दुसरा नंबर जो आहे सचिन मोटघरे यांचा नंबर आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी सव्वीस त्रेसष्ट त्र्याहत्तर. आणि तिसरा जो महत्त्वाचा नंबर आहे तो आहे शाहरुख खान पठाण यांचा. तुम्ही मुकुल किनकर किंवा शाहरुख भाऊ यांना संपर्क साधू शकता, एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकवीस बहात्तर एकोणसाठ. तर विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी मुकुल भाऊ किंवा शाहरुख खान पठाण यांना संपर्क साधावा आणि विद्यार्थी मित्रांनो पुढील मार्गदर्शन त्यांच्याकडून घ्यावं आणि नेमकं काय करायचं आहे ते तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, पोलीस भरती म्हणून आपलं टेलिग्राम चॅनल आहे. पण तुम्ही पोलीस भरती जर सर्च कराल तर आपलं चॅनल मिळत नाही. तुम्हाला आपल्या चॅनलशी जुळायचं असेल तर लिंक थ्रू जुळू शकता. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तिथे टच करून तुम्ही जॉईन होऊ शकता. किंवा तुम्हाला जर लिंक मिळाली नाही तर विद्यार्थी मित्रांनो मला कमेंट बॉक्समध्ये जॉईन म्हणून टाईप करा, मी तुम्हाला लिंक देऊन देईन आणि तुम्ही जॉईन होऊ शकता. आपल्या चॅनलला पाच हजार दोनशेच्या वर विद्यार्थी जोडलेले आहेत. त्याच ग्रुपला जॉईन व्हायचं आहे आणि हा आपला चॅनलचा लोगो आहे, हा लोगो लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, त्याच चॅनलला जोडायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत विद्यार्थी मित्रांनो, शेवटची संधी जर पाहिजे असेल तर नक्कीच पुढाकार घ्या. धन्यवाद.